या भाकरीकरता मी आता बनवते ती चटणी बनवते, ती आहे कारळ्याची म्हणजेच खुरासणीची. याच्यामध्ये हे सगळं आपण घालायचं आहे. लसूण नको असेल तर वापरायचे नाही, लाल तिखट, मीठ, आमचूर, डाळ, मुख्य म्हणजे कारळे म्हणजेच खुरासणी, थोडेसे धने, तीळ, शेंगदाणे हे आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त ठेवायचे आहे. यासाठी सुकं खोबरंही आपण वापरू शकतो. क्रमाक्रमाने हे आपण भाजत जाणार आहोत. क्रमानेपेक्षा एकाच्या नंतर म्हणजे घालतच जायचं. जरासे भाजून झाले हे कारळे की त्यामध्ये तेल घालून उरलेलं सगळं घालतच जायचं, शेंगदाणे वगैरे. हे तयार झाले की याला चमक येते. आत्ताच मी तेल घालणार नाही आहे यामध्ये. भाजून झाले की मग उरलेले सगळे थोड्याशा तेलावर आपण परतायचे आहेत पदार्थ. यामध्ये लसूण नाही घातली तरी चालेल, मी जिरंही आपण वापरू शकतो. मी जिरं वापरते. त्याचबरोबर तीळ पण घालून देते. सुकेच आपण हे भाजणार आहोत कारण याचं तेल सुटतं. मीठ घालून देते. मिठावर पदार्थ फुलतो, खमंग होतो. तेलापेक्षा मीठ वापरावं. पावसाळ्यात तर हमखासच. आपण आवाज ऐकू शकतो याचा, तडतडले छान की मग दाणे पण मी मिठावरच भाजून घेणार आहे. जेवढं आपलं ढीग आहे त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. दाणे, थोडंसं मीठ आणि त्याचबरोबर डाळसुद्धा. मीठ ना कोरडं असतं त्यामुळे छान ते वाळूसारखं तापतं आणि सुंदर असा खमंगपणा येतो त्याला, त्यामुळे मी मीठच वापरते यामध्ये. छान फुलून पण येतं, दाणे सुंदर खमंग होतात. यामधलं मीठ आपण चाळणीने पण चाळून बाजूला करू शकतो, हवं असेल तर घेऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाळू जशी तापते ना तसं मीठ पण तापतं आणि ते कोरडं असतं, म्हणून छान परतलं जातं त्यामध्ये आणि एकसारखा त्याला ताव पण मिळतो. छान आपले दाणे आता परतून झालेले आहेत, खमंग झालेले आहेत. तर आपण आता धने भाजून घ्यायचे आहेत.
हे मीठ मी आता चाळून घेते. हे दाणे चाळून घेतलेले आहेत, आपण बघतोय मीठ आहे खाली, तर ते पुढच्या धन्याकरता मी वापरणार आहे. या पद्धतीने चटणी केल्यावर खूप छान चव येते, एकदम खमंग होतं सगळं भाजलेलं, त्यामुळे तशी मी चटणी करणार आहे. आपल्याला हवं तेव्हा आपण तेल घालणार आहोत यामध्ये. याच मिठाचा वापर करून मी यामध्ये धने पण घालून देते. अशा प्रकारची चटणी म्हणजे कोणतीही जी भाजायची आहे तर ती मिठावर भाजून खूप सुंदर चव येते. तर तुम्ही अशी करून बघा एकदा, चवीमध्ये नक्की बदल असतो, छान होते, तेलकटसुद्धा होत नाही आणि आरोग्याच्या दृष्टीने चांगलीच, खमंग बारीक पण होते, छान भाजली गेलेलं सगळं असल्यामुळे. तर आपले धने पण आता होत आहेत. थोडंसं जिरं घालणार आहे मी यात, कारण लसूण वापरायची नाही आहे मला या चटणीमध्ये, म्हणून मी जिरं वापरते, थोडंसं घालते. सुके पदार्थ आपले सगळे आता भाजून झालेले आहेत, खमंग पण झालेले आहेत, काळा रंग न येता. हे पण मी चाळलेलं आहे मीठ. याप्रमाणेच मी तीळ आणि खुरासणी ही पण चाळून घेते. आपण सगळ्यामधलं मीठ काढून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हवं आहे तेवढं मीठही घालायचं आहे आणि आमचूर पावडर घालायची आहे आंबटपणा करता. चिंचही घालू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते वापरावं, तिखट चवीप्रमाणे. आमचूर पावडर, साखर मी काही वापरत नाही, हवी असेल तर तुम्ही ती घालू शकता. आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. तर मस्त आणि खमंग अशी आपली खुरासणीची किंवा कारळ्याची चटणी तयार आहे. हवं असेल तर आपण तेल घालू शकता, नको असेल तर ही खूप छान लागते. तर अशी ही चटणी आपली तयार आहे. ज्वारीची भाकरी मी अशी एकदम पातळ करून घेतलेली आहे, जेवढी आपल्याला पातळ करता येईल तेवढी ती करायची आहे. तवा तापलेला आहेच.
भाकरी आता फुगलेली आहे, म्हणजे आपण यामध्ये मसाला भरू शकतो. आपण भाकरी फुगलेली पाहिलीच आहे. एका बाजूने ती आपण ओपन करणार आहोत. पाहू शकतो आपण, हा जो ही जी खुरासणीची चटणी आहे कारळ्याची, ती आपण यामध्ये भरणार आहोत. जी बाहेर मसाला भाकरी मिळते तर ती म्हणजे चटणी घातलेलीच भाकरी असते. आपण हवं असेल तर यामध्ये तेल घालू शकतो. अशा रीतीने ही मसाला भाकरी आपली तयार झालेली आहे. सगळीकडे पसरून द्यायची आहे. तेल किंवा तूप हे आपण आपल्या आवडीने त्यामध्ये घालायचं आहे. अशी ही आपली मसाला भाकरी तयार आहे. तुम्हा तुम्हीही याप्रमाणे करून बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच निरनिराळ्या व्हिडिओंसह. धन्यवाद.